हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Roshni Ingale, Roshni and Harish या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. आणि मी मागच्या आठवड्यामध्ये लाईव्हमध्ये आली होती, त्यावेळेस मला खूप साऱ्यांच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही कुठं आहात, तुमचं घर वाटत नाही, हे वेगळं लोकेशन वाटत आहे. तर हो, मी मागच्या आठवड्यामध्ये आली होती, त्यावेळेस लाईव्हमध्ये मला खूप साऱ्यांच्या कमेंट आल्या. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी कुठं आले आहे आणि माझे व्हिडिओ डेली अपलोड का बरं होत नाहीत आणि काय प्रॉब्लेम आहे म्हणून माझे व्हिडिओ का लाईव्हमध्ये मी येऊ शकत नाही. तर बघा, आता आमचा सकाळचा नाश्त्याची वेळ झाली आहे आणि सकाळी चहा नाश्त्याचा टाईम आहे. तर सर्व स्टाफ आता नाश्त्याला आलेला आहे. आणि सध्या यूट्यूब फॅमिली मी आहे वाशिमला आणि वाशिमला इथं उमेदच्या महिलांचं बचत गटाचं ट्रेनिंग चालू आहे आणि त्याच ट्रेनिंगद्वारेच मी इथं मॅनेजमेंटसाठी आलेली आहे. तर त्याच कारणामुळे माझे व्हिडिओ डेली अपलोड होत नाही किंवा बनवणं पण होऊन नाही राहिले. आणि आता झाला आमचा टी टाईम, दुपारचा बारा वाजताचा टाईम हा चहाचा असते आणि सर्व स्टाफ आणि सर्व महिला चहा पिण्यासाठी आलेले आहेत बाहेर. दुपारचा टाईम हा बाराचा चहाचा असते. तर चहा पाणी झाल्यानंतर परत ट्रेनिंगला सुरुवात होते, प्रशिक्षणाला. तर यूट्यूब फॅमिली, मला दुसरा प्रश्न होता लाईव्हमध्ये की ताई तुम्ही वाशिमला गेल्या तर पण कोणाबरोबर गेलेले आहात आणि तुमच्याबरोबर कोण आहे?
काय करू राहिला करू?
तर बघा माझ्याबरोबर कोण आहे इथं.
घडी कपड्यांची घडी घडी करते कपडे घडी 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 घडी.
तो पडदा टाकून.
यस.
तर यूट्यूब फॅमिली, ही आहे माझी रूम आणि माझ्या रूममध्ये माझ्याबरोबर माझा मुलगा छोटा पनू असते आणि त्याला शाळेला सुट्ट्या असल्यामुळे मी पनूला घेऊन आली होती सोबत. आणि माझ्या रूमच्या बाजूलाच इथं हे सर्व लेडीज स्टाफच्या रूम आहेत. या सर्व रूममध्ये लेडीज असतात आणि इकडं हे जेवण वगैरे लागत असते दुपारचं. दुपारच्या जेवणाची वेळ झाली आहे आता. आणि हे इकडं आता हॉलमध्ये इकडं प्रशिक्षण चालू आहे, ट्रेनिंग चालू आहे. आणि मग मी तोपर्यंत मुलांना जेवण वगैरे लावायला लावलं टेबलवरती. तसं तर यूट्यूब फॅमिली मी फर्स्ट टाईम वाशिम जिल्ह्यामध्ये गेली, म्हणजे वाशिममध्ये मी कधी गेलेली नव्हती, फर्स्ट टाईम वाशिमला गेली. पण तिथं ना दहा दिवस राहिली. पण या दहा दिवसामध्ये ना माझ्या एवढ्या साऱ्या मैत्रिणी झाल्या आणि ह्या जेवढ्या पण गटाच्या महिला होत्या ना ते सर्व माझ्या मैत्रिणी झाल्या. आणि तेव्हापासून ते मला कॉल पण करतात आणि कॉल करून बोलतात, खूप छान आहे सर्वजण. तर मस्तपैकी मित्रांनो जेवणामध्ये आहे सलाद, मिक्स व्हेज, पाटोड्याची भाजी, वरण भात, चपाती म्हणजे पोळी आणि कुरड्या वगैरे काही, आणि त्याच्यानंतर स्वीटमध्ये आहे खीर. तर मी आता मस्तपैकी जेवण वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर सगळं स्टाफ पण आले, स्टाफनी पण सर्वांनी जेवण वगैरे घेतलं.
तर यूट्यूब फॅमिली, अशा प्रकारे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दिवस माझी कंटिन्यू ड्युटी अशी चालू होती. त्यासाठी माझे व्हिडिओ कमीत कमी आले आहेत आणि म्हणजे अपलोड केले आणि बनवले पण कमी, त्यासाठी सॉरी. पण आता आपले कंटिन्यू व्हिडिओ पण येतील, शॉर्ट व्हिडिओ तर येतातच, डान्स व्हिडिओ तर येतातच. त्याचबरोबर ना मी आता मोठी स्टोरी व्हिडिओ पण डेली बनवत राहणार. म्हणजे डेली म्हणजे रोज नाही हो, आठवड्यातून सुरूच राहणार, व्हिडिओ बनवत राहणार. आणि तसं आता आपण आपल्या एका व्हिडिओची लवकरात लवकर म्हणजे शूटिंग वगैरे झाली आहे आणि लवकरात लवकर आपला व्हिडिओ पण येणार आहे. सट्टा मट्टा एक दाना, हां, मस्तपैकी डॅशिंग कॉमेडी व्हिडिओ बनवत आहे मी. तर लवकरात लवकर या एक दोन दिवसामध्येच तो पण व्हिडिओ येणार आहे. तर सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पहा, पूर्ण पहा जा आणि कमेंट करून मला सांगा की सट्टा मट्टा एकदा ना हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. कॉमेडी व्हिडिओ आहे तर जास्त सिरियसली घेऊ नका बरं मनावर. हां, कॉमेडी आहे आणि कॉमेडी एवढं तर चालतेच ना. आणि माहीत आहे का, कॉमेडीशिवाय जीवन कसं अपूर्ण वाटते, उदासल्या भकासल्यासारखं वाटते. त्यासाठी ना मी मस्तपैकी तडाखेबाज कॉमेडी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येते. तर तुम्ही व्हिडिओ पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगत जा की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले. तर चला तर बाय.